श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 5 जुलै. आजचे बोधवचन. भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय. श्रीराम. खरा मी परमात्म स्वरूप आहे. त्याच्यावर खोट्या मीचे आवरण पडल्यामुळे देहबुद्धी निर्माण झाली. आत्मा जीव या उपाधीने व्याप्त झाला आणि हा अज्ञजीव नश्वर देहाचे सुखदुःख जन्मोजन्मी भोगत राहिला. हा देहभाव जाऊन जीवाला आत्मज्ञान प्राप्तीसाठी भगवंताचे अनुसंधान हा एकमेव मार्ग आहे. त्याच्या नामाने अनुसंधान टिकवणे सोपे जाते, कारण निरुपाधिक आत्म्याच्या जास्तीत जास्त जवळ जाण्यासाठी नामासारखे दुसरे निरुपाधिक साधन नाही. जन्मभर श्री Maharaj नामस्मरणाशिवाय दुसरे काही बोलले नाहीत. प्रपंच हा सत्य नाही, पण तो असत्य म्हणून टाकला तर त्यात अकल्याण आहे. पण प्रपंच अशा युक्तीने करावा की तो परमार्थ प्राप्तीचे साधन होईल. प्रपंच नेटका केल्याने तो फिका होत जातो, असे समर्थवचन आहे. namsmaran, चिंतन, अनुसंधान याने प्रपंच फिका होईल, म्हणजे देहभाव कमी कमी होईल आणि शेवटी जीव शिवरूप होईल. namsmaran फार मोठे साधन आहे. ते सोपे आहे, म्हणूनच त्यावर चटकन विश्वास बसत नाही. नुसत्या नामस्मरणाने ब्रह्मप्राप्ती ही गोष्ट अशक्य कोटीतील वाटते, पण namsmaran करायलाही नको, ते सुरूच आहे. namsmaran स्वयंभू आहे. जन्मापासून मरेपर्यंत प्रत्येक जीव स्वभावताच namsmaran करीत आहे. श्वास आणि प्रश्वासद्वारा सोहम सोहम हे namsmaran सुरूच आहे. तुम्ही ते थांबवू शकत नाही.
पशु, पक्षी, किडा, मुंगी प्रत्येक जीव namsmaran करीत आहे. बैल, म्हैस गोठ्यात निवांत बसलेले असतात, तेव्हा त्यांचे सोहम आपण ऐकू शकतो. पशुपक्ष्यांना बुद्धी नसल्याने त्यांना ते समजत नाही, पण संतांना याचा अर्थ कळला. हा जगावर त्यांचा मोठा उपकार होय. विश्वाची निर्मिती ओंकारातून म्हणजे नामातूनच झाली. ब्रह्म ओंकार रूपाने पुढे आले आणि ओंकारातून दृश्य विश्व झाले. जवळजवळ ब्रह्माप्रमाणेच ओंकार सूक्ष्म आणि निरुपाधिक आहे. ब्रह्म विश्वव्यापक आहे, तसाच ओंकारही विश्वव्यापी आहे. जीवामध्ये सोहम रूपाने ओंकार आहे, तसा तो सर्वत्र आहे. श्वासावरून जिवंतपण कळते. श्वास गेला की जीव गेला. त्याप्रमाणे ओंकार हा सकल विश्वाचा प्राण आहे. विश्वाची निर्मिती नामात आणि लय ही नामातच आहे. आदी अंती नामच आहे. ओंकार आणि सोहंकार एकच आहे. ओंकार हा ब्रह्माचा श्वास आहे, ते नाम आहे. म्हणून नामस्मरणाने ब्रह्म आणि भगवंत प्राप्ती शक्य आहे. हे रहस्य संतांनी जाणले आणि अनुभवले. विश्वातील अनेक रहस्ये शास्त्रज्ञांनी जाणली. चंद्रसूर्यापासून तो अणुरेणूपर्यंत शास्त्रज्ञांचे संशोधन सुरू आहे. त्यामुळे मानवाची प्रगती झाली. पण त्या ज्ञानाच्या शास्त्रीय प्रक्रियेत ज्ञान आणि ज्ञानी यांच्यात द्वैत असते. संतांनी नामाचे रहस्य शोधले. त्यामध्ये ज्ञान मिळवणारा स्वयं ते ज्ञानच होतो. ते अद्वैत ज्ञान होय. साधनही सूक्ष्म आणि साध्यही सूक्ष्म. देही विदेही होतो. मानवी जीवनाचे सार्थक होते. भगवंताचे नाम सिद्धच आहे. ते शोधून त्याचा अनुभव संतांनी द्रष्टेपणाने घेतला आणि साधकांना मार्ग दाखवला. हा संतांचा जगावर मोठा उपकार होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.